नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील, Hridaysparsh let's explore the society या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. Let's explore the society याचा अर्थ चला समाजाचा शोध घेऊया. आणि आज आपण अशा एका रत्नाचा अभ्यास करणार आहोत, अशा एका रत्नाच्या वाटचालीविषयी चर्चा करणार आहोत की ज्या रत्नानं अखंड आयुष्य जनसेवेत समर्पित केलेलं आहे. हो, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे तो आपला विक्रमगड तालुक्यातील कावळे येथील सुप्रसिद्ध मठ बालकनाथ बाबा यांचा. बालकनाथ बाबा अर्थातच किसननाथ बाबा यांचे शिष्य आणि किसननाथ बाबा हे शिलनाथ बाबांचे शिष्य. शिलनाथ बाबांचे दुसरे शिष्य ज्यांचा उल्लेख Goroba kaka या नावाने केला जातो ते अर्थातच शिवस्वरूप ह.भ.प.जनार्दन धर्माजी शिंदे, मुक्काम Nhave Sasane, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे यांच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आपण उभे आहोत कावळे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथील योगी बालकनाथ बाबांच्या मठावर. मी मगाशीच म्हटलं त्यांचा संबंध बालकनाथ बाबांचे गुरु किसननाथ बाबा, किसननाथ बाबांचे गुरु Shilnath baba, त्याचप्रमाणे गोरोबा काकांचे गुरुसुद्धा Shilnath baba. म्हणजे किसननाथ बाबा आणि Goroba kaka हे दोघे गुरुबंधू. तर मित्रांनो, शिवस्वरूप ह.भ.प.जनार्दन धर्माजी शिंदे अर्थात Goroba kaka यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळातील म्हणजेच 13/5/1936 आणि आता नुकतेच ते आपल्यातून निघून गेले तो दिवस होता 13/8/2024. जवळजवळ 88 वर्ष आयुष्यमान लाभलेलं हे व्यक्तिमत्व. मुळात कुंभार समाजातील गाडगी, मडकी, पंत्या, गणपती, मातीच्या चुली बनवणे हा त्यांचा परंपरागत चालत आलेला धंदा. त्यांच्या वडिलांनी त्यांचं नाव जनार्दन ठेवलं. जनार्दन अर्थात जनसेवेत समर्पित असणारा. महाराष्ट्रातील खडतर तपस्वी महंत Shilnath baba नाथ संप्रदायाचे अर्थात त्यांनी दीक्षा अनुग्रह हा शिलनाथ बाबांकडून घेतला होता. समाजाला ज्ञानगंगा देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. हे काम त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत अविरत सुरू ठेवलं. Goroba kaka हे जुनी सातवी शिक्षण असलेले, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी शिक्षक म्हणून काम केलं, परंतु अध्यात्म ध्यानाची ओढ असल्या कारणानं ते त्या कामामध्ये काय फारसे रमले नाहीत. नोकरी सोडली आणि मूळ व्यवसाय मातीला आकार देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. यासोबतच मेस्त्री गवंडी काम करणं, दिवसभर राबराब राबणं काम करणं आणि रात्री जागर, भजन, प्रवचन, कीर्तन, कथा, बोधामृत यांच्यामार्फत देव, धर्म आणि मानवसेवा यांचा प्रसार करू लागले. बदलत्या वैश्विक परिस्थितीनुसार आज आपण पाहतो जिकडे तिकडे महागाईचा भडका उडलेला दिसतो. कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, सातत्यानं ह्या मंडळींना रक्कम देताना आपली काय धावपळ होते तुम्हा आम्हा सर्वांना ठाऊक आहे. परंतु जेव्हा आम्ही बाबांच्या कुटुंबियांशी किंवा स्वकीयांशी चर्चा केली तेव्हा आम्हाला कळालं बाबांनी कधीच कोणत्याच कीर्तनाची आणि प्रवचनाची बिदागी घेतली नाही. म्हणजे विनामूल्य सेवा त्यांनी समाजाची केली. ज्ञानगंगा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या पद्धतीनं आपण आज या नदीच्या काठी उभे आहोत, ही नदी जशी निर्मळ मनानं काम करते त्याच पद्धतीनं बाबांनीसुद्धा आयुष्यभर ज्ञान देण्याचं काम हे विनामूल्य केलं. ही त्यांची बाजू अतिशय महत्त्वाची आणि लोकांना प्रेरणादायी आहे.
गोरा कुंभार माती मळीतो, लेकराची शुद्ध नाही, भाव धरा रे भक्ती करा, भाव धरून भक्ती करा, भावी भक्ती.
भाव जर नसेल तर भक्ती करायचं. भक्ती करायची आहे तर पहिले भाव पाहिजे. भाव आपल्यामध्ये रंगला पाहिजे. आणि ही भक्ती करण्याकरता त्याला सपोर्ट करते भक्ती भावाला. आणि मग मनाचं एकीकरण झालं पाहिजे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे घरी चित्त नाही नामी जसे व्यर्थ. कितीही हरिपाठ करा, रोज करा, दिवसाला 10 करा, पण त्रिवेणी संगम यांचा होतच नाही कधी.
ज्ञानदेवा रचिला पाया तुका झालासे कळस. उभ्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा फार मोठा इतिहास आहे. संत ज्ञानेश्वरांनी त्याचा पाया रचला तर जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी कळस चढवला आणि यामध्ये असंख्य संत होऊन गेले. मग आमचे Goroba kaka असतील, संत ज्ञानेश्वर असतील, संत नामदेव असतील, संत मुक्ताबाई असेल, असे अनेक प्रकारचे अनेक समाजाचे अनेक थोर थोर संत होऊन गेले. इथे तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की जनार्दन धर्माजी शिंदे या बाबांना Goroba kaka ह्या नावाने का उच्चारलं जात असेल? आम्ही जेव्हा योगी बालकनाथ बाबांशी चर्चा केली तेव्हा बालकनाथ बाबांनी आवर्जून उल्लेख करून सांगितलं की Goroba kaka हे कुंभार समाजाचे वंशज, कुंभार समाजाचे थोर संत आणि जनार्दन बाबांचं कार्य हे त्याच गोरोबा संतांप्रमाणेच महान असल्याकारणानं ती Goroba kaka ही पदवी शिलनाथ बाबांनी, म्हणजे शिष्याची गुरुपती असलेली निष्ठा पाहून शिलनाथ बाबांनी स्वतःहून जनार्दन धर्माजी शिंदे या बाबांना Goroba kaka ही पदवी दिली आणि आजपर्यंत, हयातपर्यंत, शेवटपर्यंत Goroba kaka ह्या नावाने त्यांचा उल्लेख मुरबाडच्या पंचक्रोशीतच नव्हे तर ठाणे पालघर जिल्ह्याच्या या ग्रामीण भागामध्ये आवर्जून त्यांना गोरोबा काकानेच हाक मारली जायची. असे थोर महंत, थोर संत म्हणून ज्यांचा उल्लेख करावा ते स्वर्गीय Goroba kaka. बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले ही उक्ती बाबांना तंतोतंत जुळते, कारण बाबांनी आयुष्यात कधीच कोणाचा वाईट विचार केला नाही. त्यांची शिकवणच होती की आपल्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये अशा पद्धतीचं त्यांचं वागणं असायचं. विशेष म्हणजे त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी जर पाहाल तर त्यांचे वडील शिक्षक होते. शिक्षक असताना लहानपणीच वडील वारल्या कारणानं दोन भावंड, भाऊ वामन महाराज शिंदे आणि बहीण मुक्ताई यांची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्यांनी कुटुंबाचा हा गाडा सुरू केला. पुढे बाबांना एकंदरीत 5 मुलं, 5च्या 5 मुलं ही उच्च शिक्षित झालेली तुम्हाला दिसत आहेत. एक मुलगी शिक्षिका, एक मुलगा शिक्षक, एक मुलगा चांगल्या कंपनीतून सेवानिवृत्त झालेला, दुसरा मुलगा आपल्या घरचा चुलींचा आणि गणपतीचा कारखाना सांभाळतो, एक मुलीचा कारखाना आहे गणपतीचा चांगल्या मांजर्ली कल्याण या ठिकाणी. म्हणजे कुटुंबाला सुद्धा एका चांगल्या दिशेला, चांगल्या शिस्तीला आणि परंपरेला लावून त्यांनी आपला शेवटचा श्वास घेतला.
नमस्कार, मी विशाखा सत्यजित डांगे, श्री जनार्दन धर्माजी शिंदे यांची छोटी मुलगी. माझं पहिलं विश्वविद्यालय म्हणजे माझे वडील. त्यांनीच आम्हाला लहानपणापासून रामायण, महाभारत अशा गोष्टी सांगितल्या आणि त्यांच्या गोष्टीतूनच सारं काही इतिहास, संस्कृती, आचरण हे सर्व काही आम्हाला शिकायला मिळाले. आमच्या वडिलांनी आम्हाला लहानपणापासून धडे दिले की कधी खोटं बोलायचं नाही, त्याच्यानंतर कोणतीही परिस्थिती येऊ दे परंतु हार मानायची नाही, असं कणखर नेतृत्व होतं ते म्हणजे माझे बाबा. आज बाबांचा आधार आम्ही हरवलेला आहे, परंतु बाबांनी आम्हाला त्यांच्या आचरणातून हे काही सर्व शिकवलेलं आहे. आज मीही एका चांगल्या पदावर नोकरी करत आहे. आमच्या बाबांनी आम्हाला काबाड कष्ट करून हे सर्व काही दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही या जमिनीवर पाय रोवून उभे आहोत. परंतु बाबा, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहोत. तुमच्या आशीर्वादामुळेच आम्ही आमची पुढच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो. सदैव तुमचे आशीर्वाद असेच राहोत, एवढीच फक्त मी देवाकडे प्रार्थना करते.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की तुझा आणि बाबांचा संबंध काय, तर बाबांचा छोटा चिरंजीव Devanand Shinde आणि माझा मोठा भाऊ योगेश पाटील हे दोघे वर्गमित्र. त्यामुळे ह्या घराशी माझा 1998पासूनचा अत्यंत जवळचा संबंध आहे. म्हणजे जसं माझं घर तसं हे जणू दुसरं माझंच घर अशा पद्धतीच्या भावना त्या कुटुंबाच्या आणि आमच्या कुटुंबाच्या आहेत. आम्ही जेव्हा जेव्हा बाबांकडे जायचो, बाबांचा पेहराव जर पाहाल तुम्ही तर मस्त छानशी पांढरे शुभ्र कपडे घातलेले आणि त्यांच्या खांद्यावर एक बटवा असायचा आणि त्या बटव्यामध्ये नेहमी त्यांच्याकडं खडी साखर असायची. कोणीही भेटो, तो लहान असो, मोठा असो, थोर असो, श्रेष्ठ असो, ज्येष्ठ असो, त्याच्या हातावर ते खडी साखर द्यायचे. एवढ्यात आम्हाला बालकनाथ बाबांनी सुद्धा ते आठवण करून दिली की जेव्हा जेव्हा Goroba kaka भेटायचे तेव्हा आमच्या हातावर ते खडी साखर द्यायचे. एवढंच काय तर लहान मुलांना खडी साखर देतात, तर लहान मुलांनी त्यांचं नावच ठेवून दिलं होतं की खडी साखरवाले बाबा आले, खडी साखरवाले बाबा आले. अशा या थोर व्यक्तिमत्वास विसरणं अशक्य आहे.
हरिभक्त परायण गुरुवर्य Goroba kaka यांनी जन्माला येऊन आपल्या श्री गुरूंनी दिलेल्या नामस्मरणाची खडतर अशी साधना केली. ही साधना करण्यासाठी त्यांनी चातुर्मास हे आचरण जीवनामध्ये अवलंबिलं आणि पहाटेच्या प्रहरी गंगेमध्ये जाऊन आपल्या कंठापर्यंत पाणी असायचं आणि खानमळ म्हसा परिसरातील वाहती गंगा या गंगेमध्ये पहाटे बसून तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्याच्या माध्यमामधून जे ज्ञान प्राप्त झालं ते प्रत्येक जड जीवापर्यंत पोहोचवण्याचं काम बाबांनी केलं. बाबांच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना, प्रवास करत असताना आपल्याबरोबर खडीसाखर असायची आणि या खडीसाखरच्या माध्यमामधून प्रत्येक जड जीवाला ती खडीसाखर दिली जायची आणि त्या खडीसाखरेबरोबरच ज्ञानाचे दोन शब्द सांगून बाबांनी अनेक जीवांना परमार्थाला लावले. आपलं जीवन तर स्वतः त्यांनी सार्थकी लावलंच आणि त्याबरोबर सुद्धा त्यांनी लगेच दुसऱ्याला सुद्धा जीवन, देव, नाम, भक्त कसा करावं याची चालना दिली. अशा गोरोबा काकांना मी श्री गुरु या नात्याने साष्टांग बाबांना दंडवत करतो आणि माझ्यासारख्या पामराला बाबांनी घडवण्याचं काम केलेलं आहे, ते मी जीवनभर कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिस गोड व्हावा. जेव्हा अंत्यदर्शनासाठी हजारोच्या संख्येनं लोकं जमली होती, स्वकीय जमले होते, आप्तेष्ट जमले होते, त्यापैकी अनेकांशी जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा कळालं की स्वर्गीय जनार्दन धर्माजी शिंदे अर्थात Goroba kaka हे केवढं मोठं व्यक्तिमत्व होतं. हजारोच्या संख्येने जमलेल्या भक्तांपैकी काही जणांशी आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा आम्हाला कळालं की पंचक्रोशीतील सप्ताह असतील, पंचक्रोशीतील वेगवेगळ्या दिंड्या असतील, या दिंड्यांचे मार्गदर्शक तथा प्रेरणास्थान हे बाबा होते. बाबांनी अनेक दिंड्या, अनेक सप्ताह सुरू केले. एवढे सुरूच करून नाही ठेवले तर त्यांना मार्गदर्शनाचं काम शेवटच्या श्वासापर्यंत बाबांनी केलं. म्हणजे निस्वार्थपणे सेवा त्यांनी समाजाची केली, ज्ञानगंगा देण्याचं काम केलं आणि म्हणून अशा या महापुरुषात जवळजवळ 88 वर्ष आयुष्यमान लाभलं. मी Hridaysparsh let's explore the society या यूट्यूब चॅनलच्या वतीनं, समस्त समाजाच्या वतीनं आणि आम्हा सर्व नातेवाईकांच्या वतीनं, स्वकीयांच्या वतीनं साश्रुने आदरांजली स्वर्गीय जनार्दन धर्माजी शिंदे अर्थात Goroba kaka यांना बहाल करतो आणि भगवंतास नियतीला एकच प्रार्थना करेन का जिथे कुठे आमचे बाबा असतील त्यांना तिथेसुद्धा सन्मानाचं स्थान द्यावं. एवढंच काय मित्रांनो, शेवटच्या दिवशी ज्या दिवशी त्यांनी अखेरचा श्वास घेतला पहाटे 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर, त्याच्या आदल्याच दिवशी घरामध्ये सत्संगाचा कार्यक्रम झाला. अशा पुण्यस्थळी आणि पुण्यवेळी बाबांना शेवटचा श्वास घेता आला. अशा या पुण्यस्वरूप शिवस्वरूप ह.भ.प.जनार्दनजी शिंदे यांना पुन्हा एकदा मी साश्रुने आदरांजली व्यक्त करतो, त्यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. एक थोर वैद्य, एक थोर भविष्यकार ज्यांनी सातत्यानं अनेकांचं भविष्य वर्तवण्याचं काम केलेलं आहे. एवढंच काय तर अनेकांच्या चिमुकल्यांची मुलांची नावं ठेवण्याचं कामसुद्धा बाबांनी केलं. आमच्या घरातल्या सर्व लहान मुलांची नावं ही बाबांनीच ठेवलेली आहेत. अशा या वैद्यकारास, थोर भविष्यकारास पुन्हा पुन्हा मी वारंवार स्मरून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.